नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या सरकारी योजनेवर बोलणार आहोत. ही योजना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी पाण्याची चिंता दूर करण्यासाठी बनवली आहे. चला तर मग या योजनेबद्दल सगळं काही जाणून घेऊया.
आता हे आकडे बघा, हे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतीचं खरं चित्र आहे. विचार करा, राज्यातली तब्बल ब्याऐंशी टक्के शेती, म्हणजे जवळजवळ सगळीच, फक्त आणि फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. किती मोठं आव्हान आहे, नाही का?
आणि मग इथेच खरा प्रश्न येतो, पावसाचं काय? म्हणजे तो कधी वेळेवर येईल, कधी नाही, याची काहीच खात्री नसते. आणि पाऊस असा लहरी असला की थेट परिणाम पिकांवर होतो आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान ठरलेलंच. तर मग यावर उपाय काय, बरोबर? उत्तर अगदी सोपं आहे, पावसाचंच पाणी. जे पाणी वाहून जातं तेच अडवून ठेवायचं. आणि यासाठी शेततळे हा एक जबरदस्त उपाय आहे. म्हणजे शेतकरी पावसाळ्यातलं पाणी स्वतःच्या शेतात साठवून ठेवू शकतात आणि मग वर्षभर गरजेनुसार वापरू शकतात.
आणि हीच गरज ओळखून सरकारने एक योजना आणली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना. आणि याच योजनेमध्ये वैयक्तिक शेततळ्याचा समावेश केला गेलाय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर सरकार शेतकऱ्यांना शेततळं बांधण्यासाठी थेट आर्थिक मदत करणार आहे, जेणेकरून त्यांच्या पिकांना एक प्रकारची पाण्याची हमी मिळेल.
बरं, योजना तर कळली, पण आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं आणि किती अनुदान म्हणजे किती पैसे मिळू शकतात. चला, हे सगळे डिटेल्स आता आपण समजून घेऊया. आता इथे एक खूप महत्त्वाचा बदल झालाय, तो नीट लक्षात घ्या. आधी कसं होतं की या योजनेसाठी कमीत कमी झिरो पॉईंट सिक्स्टी हेक्टर म्हणजे साधारण दीड एकर जमीन लागायची. पण आता सरकारने ही अट बदलली आहे. आता फक्त झिरो पॉईंट फॉर्टी हेक्टर म्हणजे एक एकर जमीन असली तरी चालणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर आता अजून जास्त शेतकरी या योजनेचा फायदा घेऊ शकणार आहेत. तर मग पात्रतेसाठी मुख्य अटी काय आहेत? अगदी सरळ आणि सोप्या आहेत. पहिली अट, अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर कमीत कमी शून्य पॉईंट चाळीस हेक्टर जमीन हवी. दुसरी गोष्ट, जिथे शेततळं करायचे ती जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य असायला हवी. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे अर्जदाराने याआधी कोणत्याच सरकारी योजनेतून शेततळ्यासाठी अनुदान घेतलेलं नसावं. आता येतो पैशाचा मुद्दा. तर या योजनेतून जास्तीत जास्त, लक्ष द्या, तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. ही रक्कम खरंच खूप मोठी आहे आणि शेतकऱ्यांवरचा आर्थिक भार कमी करण्यासाठी याची नक्कीच मदत होईल. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायला हवी, हे पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे मॅक्झिमम लिमिट आहे, म्हणजे कमाल मर्यादा. नक्की किती अनुदान मिळणार हे काही गोष्टींवर अवलंबून असतं, जसं की शेततळ्याचा आकार किती मोठा आहे, तिथल्या जमिनीचा प्रकार कसा आहे, कारण त्यावरच बाजूचा उतार ठरतोय, आणि ते इनलेट आउटलेटसह बांधलं जातंय की नाही, या सगळ्या तांत्रिक गोष्टींवर फायनल अमाऊंट ठरते.
ओके, तर आता सगळ्यात प्रॅक्टिकल भाग, अर्ज करायचा कसा? तर ही सगळी प्रोसेस आता ऑनलाईन झाली आहे आणि खरं तर खूप सोपी आहे. चला, आपण स्टेप बाय स्टेप बघूया की हे कसं करायचं. हे बघा, प्रोसेस अगदी सोपी आहे. सगळ्यात पहिलं काम म्हणजे MahaDBT पोर्टलवर जाऊन नोंदणी करायची. त्यानंतर आधार नंबर व्हेरीफाय करायचा. मग येतो अर्ज भरायचा भाग. तो भरला की एक छोटीशी फी आहे, तेवीस रुपये साठ पैसे, ती ऑनलाईन भरायची. यानंतर निवड झाली की एक एस एम एस येईल. तो आला की मग आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आणि सगळ्यात शेवटी निवड ही कम्प्युटर लॉटरी पद्धतीने होते, म्हणजे सगळं अगदी पारदर्शक असतं.
ठीक आहे, समजा अर्ज मंजूर झाला, निवड झाली, मग पुढे काय? एकदा का लाभार्थी म्हणून निवड झाली की काही जबाबदाऱ्या येतात. चला, आता बघूया की पुढच्या टप्प्यात नेमकं काय करायचं आहे.
हो, तर यात काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायला हव्यात. जसं की कामाचा आदेश मिळाल्यापासून तीन महिन्यांच्या आत बांधकाम पूर्ण करायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार आधी पैसे देत नाही, काम पूर्ण झाल्यावरच अनुदान खात्यात जमा होतं. तिसरं म्हणजे एकदा शेततळं झालं की त्याची देखभाल, दुरुस्ती, गाळ काढणं ही सगळी जबाबदारी लाभार्थ्याचीच असते आणि काम पूर्ण झाल्यावर तसा एक रिपोर्ट तालुका कृषी अधिकाऱ्याला सादर करावा लागतो. तर ही सगळी माहिती ऐकल्यावर एक विचार मनात येतोच. पाण्याची ही जी अनिश्चितता आहे ती दूर करून आणि पिकांना एक खात्रीचं पाणी देऊन एक शेततळं खरंच एखाद्या शेतकऱ्याच्या आयुष्यात, त्याच्या शेतीमध्ये एक गेम चेंजर ठरू शकतं का, यावर नक्की विचार करायला हवा.